एक पंचवीस वर्षी एक हाती सत्ता असताना कुठल्याही संचालकाचा काही त्याच्यामध्ये हस्तक्षेप नसताना देखील ही संस्था अडचणीतच का आली? सगळी सुबत्ता पंधरा ते वीस किलोमीटरच्या आत साखर कारखान्याला नऊ लाख टन उभा ऊस असताना तुम्ही हा उलटा प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे. माझं सगळ्यांना मत आहे की बापू हा कारखाना नुसतं सांगू नका, कोजन झालं, राजकारणाची निवडणूक आली की फडणवीस आणले आणि कोजनला अडचण आणली. आता निवडणूक आली लोक विधानसभेची की लगेच मी पवार साहेबांच्याकडं, घोडगंगा कारखाना हा राजकारणाचा अड्डा नाही, तुम्ही कारखानाच चालवायला पाहिजे होता. तुम्ही निष्ठा बिष्ठा ही सांगू नये. बावीस हजार सभासदांनी तुमच्यावर निष्ठा ठेवली, परंतु त्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम आज तुमच्याकडून झालेलं आहे. पवार साहेबांच्यावर निष्ठा तुमची जरूर आहे, परंतु पंचवीस वर्षात अजितदादांच्या राजकारणाची तुम्ही गद्दारी केली असं नाही का वाटत? ज्याच्या त्याच्या प्रमाणे जो तो घेतो. हा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे, आपल्यालाच कर्जाची फाईल नाही. मी उद्या दुसऱ्या बँकेत मला बी कर्ज घेतो, इथं शरद सहकारी बँकेला कर्ज घेतो, दुसऱ्या बँकेचा बोजा असल्यावर मला कसं कर्ज देईल? ती त्रुटी मी भरून काढली पाहिजे. माझी कर्जाची फाईल ओके असं कोणी सांगतं? एवढ्या सगळ्या लोकांना कर्ज मिळतं आणि आपल्याला मिळत नाही असं नाही. त्यातही आज इतर राज्याच्या आपलं इतर पक्षाच्या लोकांना बी कर्ज मिळालंय. आणि आपण पवार म्हणजे दादांनी इतके दिवस तुम्हाला मदत केली, पवार साहेबांना अजितदादा नुसतं तुम्हाला कर्ज द्यायलाच जन्माला आल्यात का?